लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी कामगार पक्ष, RPI Kawade गट, RPI Gavai गट, त्याचबरोबर अनेक छोट्या मोठ्या पक्ष, संघटना, पुरोगामी विचारांच्या संस्था अशा एकूण 56 संस्था, संघटना आणि पक्ष एकत्रित येऊन महाराष्ट्रामध्ये संयुक्त पुरोगामी महाआघाडीची स्थापना केलेली आहे. नुकतीच मुंबईमध्ये आम्ही त्याची घोषणा केलेली आहे आणि या आघाडीच्या वतीनं महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या 48 जागा लढवण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्यापैकी हातकणंगले आणि सांगली या दोन जागा स्वाभिमानी पक्षाच्या वाट्याला आलेल्या आहेत. मध्यंतरी सांगलीमध्ये ही जागा नेमकी कुणाची या संदर्भामध्ये बरीच चर्चा चालू होती. स्वाभिमानीनं सांगली, त्याचबरोबर वर्धा, त्याचबरोबर शिर्डी, त्याचबरोबर बुलढाणा अशा 4-5 जागांचा पर्याय सांगितलेला होता. पैकी कुठलीही जागा मिळाली तरी स्वाभिमानीची हरकत नव्हती, परंतु एकूण जागा वाटपामध्ये आणि एकूण प्राप्त परिस्थितीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी या दोन मोठ्या पक्षाच्या नेत्यांनी आपसामध्ये चर्चा करून सांगली लोकसभा संघ हा स्वाभिमानीला देण्याचा निर्णय घेतला. दरम्यानच्या काळामध्ये काँग्रेसमध्ये आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये अस्वस्थता पसरलेली होती की सांगलीची जागा जर गेली मग आपल्या ती काँग्रेसकडेच पाहिजे अशा पद्धतीची भूमिका होती. गेली अनेक वर्ष या जागेवर पराभव करणं आपल्यामध्ये कटुता असता कामा नये. आपण सगळ्यांनी एक दिलानं या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे आणि म्हणून स्वाभिमानीला जी काही जागा द्यायची असेल ती जागा वादातीत असली पाहिजे ही भूमिका आमच्या पक्षाची होती, आमच्या संघटनेची होती. आम्ही 13 जागेवर गेल्या 2 वर्षापासून तयार केलेली होती, परंतु 2च जागा सुटतात म्हटल्यानंतर बाकी ठिकाणी आमच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याने काही तक्रार केली नव्हती. ज्या निर्णय झाला म्हटल्यानंतर गेल्या 4-8 दिवसामध्ये जिथं जिथं मेळावे झाले, जिथं जिथं अर्ज भरण्याचा प्रक्रिया सुरू होती त्या त्या ठिकाणी स्वाभिमानीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते त्यामध्ये सहभागी झालेले होते. आणि त्यामुळं जर काँग्रेस पक्षामध्ये तशी काय अस्वस्थ असेल तर अजूनही आम्हाला ती जागा बदलून दिली तरी आमची काही हरकत नाही, अशी आमची भूमिका होती. आणि मग चर्चेनंतर आणि आमच्या मित्र पक्ष, घटक पक्ष असणाऱ्या, आघाडीतले घटक पक्ष असणाऱ्या सगळ्या मित्र पक्षांच्या स्थानिक आणि प्रदेश पातळीवरच्या नेत्यांच्या बरोबर, राष्ट्रीय पातळीवरच्या नेत्यांच्या बरोबर प्रदीर्घ अशी चर्चा केल्यानंतर याच्यामध्ये समन्वयाने काहीतरी मार्ग निघावा असा माझा प्रयत्न चालू होता. त्याला बराचसा उशीर झाला, परंतु त्यातून एक चांगला सर्वसामान्य अशा प्रकारचा प्रस्ताव तयार केला आणि मग स्वाभिमानीनं ही भूमिका अशी घेतली की जागा काँग्रेस पक्षाला जर का दुसरी जागा स्वाभिमानीला ऍडजस्ट करता येत नसेल तर स्वाभिमानी सांगलीचीच जागा लढवेल. स्वतःच्या चिन्हावर आम्हाला जे काही निवडणूक आयोगानं बॅट हे चिन्ह मिळालेलं आहे त्या बॅट चिन्हावर आम्ही लढवू. पाहिजे तर काँग्रेसमध्ये ज्यांची निवडणूक लढवण्याची इच्छा आहे त्याचा एबी फॉर्म देऊन आमचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभा करू आणि परस्पराला सहकार्य करून एकत्रितरित्या या निवडणुकीला सामोरं जावं अशा पद्धतीची भूमिका होती. आणि त्यातून एक सुवर्ण मध्य निघाला. काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय नेतृत्वाबरोबरच त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे जे महाराष्ट्राचे प्रभारी आहेत, लोकसभेतले काँग्रेसचे गटनेते मल्लिकार्जुन खरगे साहेब, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोकराव चव्हाण साहेब, या सगळ्यांच्या बरोबर, त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या बरोबर, पवार साहेबांच्या बरोबर, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांच्या बरोबर चर्चा करून आम्ही अशा पद्धतीने निर्णय घेतला की विशाल पाटील यांना स्वाभिमानी पक्षामार्फत या निवडणुकीमध्ये लोकसभेला उमेदवार म्हणून आम्ही घोषित करतो. आणि काँग्रेस, राष्ट्रवादी, स्वाभिमानी आमचे सगळे मित्र पक्ष, 56 मित्र पक्ष आणि संघटना संस्था मिळून एकजुटीनं ताकदीनं आम्ही या निवडणुकीला सामोरं जातोय. येत्या 2 तारखेला सकाळी 11 वाजता उमेदवारी अर्ज भरून आम्ही ही निवडणूक जिंकायची म्हणूनच मैदानात उतरतोय. धन्यवाद.
विशाल पाटील हे आघाडीचे उमेदवार आहेत, मान्य आहे. विशाल पाटलांनी तुम्ही उमेदवारी दिली आहे, म्हणजे विशाल पाटलांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेत प्रवेश केला का?
स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार म्हणून आम्ही त्यांना एबी फॉर्म देतोय आणि स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार म्हणून ते निवडणूक लढवत आहेत आणि त्या पद्धतीनं त्यांच्या पक्षानंही त्यांना परवानगी दिलेली आहे.
पण पहिल्यांदाच महाराष्ट्रात पहिल्यांदा असं होतंय की पक्ष दुसरा आणि उमेदवारी दुसऱ्या पक्षाची,
याच्यापेक्षाही झालेलं आहे. पालघरमध्ये भाजपच्या खासदारांना शिवसेनेची उमेदवारी घेतलेली आहे.
त्याचा
साताऱ्यामध्ये शिवसेनेच्या भाजपच्या आमदारांना शिवसेनेची उमेदवारी घेतलेली आहे. हे महाराष्ट्रामध्ये काही नवीन नाही. आम्ही मित्र पक्ष आहे, आम्ही आमच्या पद्धतीनं बघून घेऊ. आम्ही कोणाचाही पक्ष फुटलेला नाही. आम्ही ताकदीनं या निवडणुकीला सामोरं जाऊ.
शेतकरी संघटनेनं आतापर्यंत ऊस आंदोलन केली, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी चळवळी उभारल्या, आता कारखाना
या मुद्द्यावर आजही आम्ही ठाम आहोत. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तडजोड नाही. माझ्या शेजारी बसलेले आहेत सगळे. उद्या जर का ऊसाचा प्रश्न निर्माण झाला तर स्वाभिमानी शेतकरी संघटना आपली भूमिका सोडणार नाही, आपली भूमिका सोडणार नाही आणि आम्ही आमच्या भूमिकेशी ठाम असणार आहोत. त्यात निवडणुका आणि चळवळ ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही लढू. त्या त्यावेळी आम्ही आमच्या भूमिकेशी ठाम असू.
आघाडीचे उमेदवार असले विशाल पाटील तर आघाडीचे राष्ट्रवादी पक्ष असेल, काँग्रेस पक्ष असेल, हे त्यांच्या मागे उभा ताकद उभा करतील का?
निश्चितच निश्चितच सगळ्यांच्यावर चर्चा करूनच उमेदवारी दिलेली आहे. आणि मी यापूर्वी सुद्धा जाहीर केलं होतं की जागा स्वाभिमानीला जरी मिळालेली असली तरी सगळ्या घटक पक्षातल्या नेत्यांना विश्वासात, खरं तर अधिकार आमचा आहे, तो उमेदवार ठरवण्याचा अधिकार आमचा आहे, परंतु आम्हाला आमचा उमेदवार निवडून आणायचा आहे म्हणून घटक पक्षाच्या नेत्यांचा सुद्धा विचार घेऊन, त्यांचा सल्ला घेऊन मग आम्ही उमेदवार देतोय.
आज काँग्रेसचे दिसत आहेत, राष्ट्रवादीचे कोण दिसत नाही.
नाही, आज काँग्रेसचे प्रतिनिधी अशासाठी बोलवलेले आहेत की गैरसमज असा व्हायला नको की काँग्रेसमध्ये फाटाफूट झाली म्हणून आम्ही त्यांना बोलवलेलं आहे. बाकी त्याच्यामध्ये वेगळा अर्थ काढायचं कारण नाही. आज कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष काँग्रेसचे आहेत, सांगलीचे जिल्हाध्यक्ष आहेत, याचा अर्थ संमतीनं हे सगळं झालेलं आहे म्हणून आम्ही त्यांना बोलवलेलं आहे.
मागच्या वेळेला तुम्ही निवडणूक जिंकल्यानंतर भाजपच्या बरोबर होता तुम्ही आणि मधूनच तुम्ही तुमच्या विचाराला पटले न गोष्टी पटल्यामुळे तुम्ही बाजूला जाणार, अशी एखादी वेळ समजा आघाडीच्या सोबत आली तर उमेदवार म्हणून तुमची गोची होणार नाही का?
मी पुन्हा पुन्हा सांगतो की आम्ही स्वाभिमानीची एक स्पष्ट अशी भूमिका आहे. किमान समान कार्यक्रमावर आम्ही एकत्रित आलेलो आहोत. किमान समान कार्यक्रमावर आमचे विचार वेगळे आहेत, हे वेगळे आहेत. जर आमच्या सगळ्यांचे सगळेच विचार एकत्र असते तर आमचं सगळ्या पक्षाचं विलिनीकरण झालं असतं. आम्ही किमान समान कार्यक्रमावर आघाडी केलेला आहे हे लक्षात घ्या.
नाही नाही, ते नाही म्हणत मी की तुम्ही परवा पण बोलला की आम्ही भाजपला जशी साथ सोडली तशी आघाडीची सोडू शकतो तुमची, अशा वेळेला उमेदवार तुमचा असणार, तुमचं नाव
आम्ही आमच्या भूमिकेचे निश्चितच आमच्या पक्षाचे ते उमेदवार आहेत. आमची जी भूमिका असेल तीच उमेदवाराची असेल निश्चित.
ते तुमच्याकडे राहणार.
त्याला काँग्रेसचा पाठिंबा राहील.
हा.
हा.
ही कसली आघाडी?
ही आघाडीच आहे आणि सक्षम आघाडी आहे.
सगळ्यांची
23 मेलाच ही आघाडी कशी होती याचा आपल्याला अर्थ कळेल.
संघटनेत एखादा कार्यकर्ता
सगळ्यांचं टार्गेट एक आहे, सगळ्यांचं ध्येय एक आहे, भाजपचा पराभव करायचा सगळ्यांचं टार्गेट आहे, त्यासाठी सगळे
ज्या बैठका होती
राष्ट्रवादीचे नगरसेवक आणि कार्यकर्ते मदत करणार का?
सगळे सगळे करणार,
सगळे काँग्रेस, राष्ट्रवादी, स्वाभिमानी, रिपब्लिकन, कवाडे गट, गवई गट, शेतकरी कामगार पक्ष आणि अजून जे काही छोटे मोठे पक्ष आमच्यामध्ये आहेत ते सगळे सगळे ताकदीनं याच्यामध्ये असणार आहेत.
समजा दरवर्षी
नाही, आता याच्यामध्ये विशाल पाटलांनी काँग्रेस सुटली म्हणून काँग्रेस त्यांच्यावर कारवाई वगैरे असं काय असणार का?
नाही करणार.
काँग्रेसला पाठिंबा दिला आहे.
परस्पर संमतीनं हे सगळं झालेलं आहे.
नाही पण
त्या बाबतीत मी जबाबदारीने सांगतो, मी प्रदेशाध्यक्षांशी या विषयावर बोललोय, तसं काहीही होणार नाही. आताच माननीय खासदार आणि राष्ट्र आपल्या शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी आता आपली भूमिका मांडली, उमेदवारी जाहीर केली विशाल पाटलांची. त्यावेळी सांगितल्याप्रमाणे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि ते स्वतः त्यांच्या सगळ्या नेते मंडळींची चर्चा करून त्यांनी हा निर्णय घेतलाय. कुणावरही विशाल पाटील अगर अन्य कोणी प्रचार करतायत म्हणून कुणावर काँग्रेस पक्षाच्या वतीनं कार्यवाही होणार.
दरवर्षी तुमचं ऊस आंदोलन असतं, आता इथून पुढे पण 5 वर्ष होईल, त्यावेळेला विशाल पाटील हे तुमच्या सोबत असणार की कारखानदारांच्या सोबत?
आंदोलन करण्याची वेळच येणार नाही, कारण खात्रीला तुम्हाला सांगतो, आणि आली
आम्ही सगळे एकत्रित चालणार आहे.
आणि कारखानदारांच्या विरोधात.
तर ते आमच्यावर असतील
आता माझी विनंती तुम्हाला आहे,
आणि त्यांचा कारखाना त्यांनी भाड्याने दिलेला आहे, त्यामुळे ते आमच्यावरच असणार.
लय चर्चा वाढवू नका, लय चर्चा वाढवू नका.
अध्यक्ष आहेत, अध्यक्ष आहेत.
घर त्यांचा आहे पण भाडेकरू वेगळा आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे ते
आतापर्यंत दादा घराण्याशी तुमचे आणि त्यांचे फार चांगले संबंध आहेत अशी नुसती चर्चा होती, त्याला आता मूर्त स्वरूप आलं म्हणायचं आपण.
आता हे गुपित होतं ते उघड झालं एवढंच.
विशाल पाटील, गेली अनेक वर्ष तुमचं घर काँग्रेसचं नाव होतं, असं असताना तुम्हाला चांगले उमेदवार मिळाली तर तुम्ही समाधानी आहात?
मी स्वाभिमानी काँग्रेस पक्षाचा पाईक आहे, त्यामुळे ह्या निवडणुकीत पुढे जात असताना अपक्ष लढवावं का, कारण काँग्रेसच्या भूमिकेशी वेगळं जाणं हे सहजासहजी आम्हालाही जमत नाही. मात्र भाजपच्या विरोधी सर्व शक्ती एकत्रित आल्या पाहिजे, हा जो शेट्टी साहेबांनी आता मुद्दा मांडला त्या दृष्टीनं आपण वेगळं लढणं सोयीचं होणार नाही. आणि काँग्रेस पक्षाने आज सकाळी सेंट्रल कोऑर्डिनेशन कमिटीची मुंबईत बैठक झाली, त्या बैठकीत शेवटचा निर्णय झाला की जागा वाट काही बदल होणार नाही आणि सांगलीची जागा ही स्वाभिमानी पक्षाकडेच राहील. त्यावेळेला रीतसर परवानगी मागण्यात आलेली आहे की विशाल पाटलांनी स्वाभिमानीच्या चिन्हावर निवडणूक लढवावी आणि ह्याला सेंट्रल कोऑर्डिनेशन कमिटी ज्यांच्यात वेणुगोपाल साहेब, मिस्त्री साहेब आणि खरगे साहेब व महाराष्ट्रातले सर्व प्रमुख नेते यांनी निर्णय घेतलेला आहे आणि त्यांच्याकडनं परवानगी मिळाल्यावर आम्ही स्वाभिमानीच्या चिन्हावर निवडणूक लढवायचं ठरवलेलं आहे. आणि शेतकऱ्यांच्या विषयी वसंतदादांनी आयुष्यभरात शेतकऱ्यांचा स्वाभिमान जीवन ठेवण्यासाठी लढा दिला. शेतकऱ्यांसाठी काहीतरी करावं आणि राजकीय संन्यास घेतल्यानंतर शेतकरी संघटना स्वतः काढावी या विचाराचे वसंतदादा होते आणि म्हणून आम्ही सुद्धा आमच्या राजकीय प्रवासात, सहकारी प्रवासात संघटनेला सोबत घेऊन त्यांना त्रास न होता त्यांना सोयीस्कर थोडं होईल असेच प्रयत्न आतापर्यंत करत आलेलो आहोत. वेगवेगळ्या आंदोलनानंतर तो तिढा सुटण्यासाठी वसंतदादा कारखान्याने पुढाकार घेतला. कोंडी उसाच्या दराची वसंतदादा कारखान्याने फोडली. या वर्षी सुद्धा भाड्याने दिलेल्या कारखान्यावर सुद्धा आम्ही संघटनेच्या बाजूने दंगा करून एक रकमी FRP देण्याचा सुद्धा प्रयत्न ह्यावेळी करून तो यशस्वी केला आहे. आणि म्हणून सांगलीचा जो उमेदवारीचा तिढा होता तो सोडवण्यासाठी हा सुवर्ण मध्य हा काँग्रेस पक्षाने आणि शेट्टी साहेबांनी केला, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
उमेदवारीचा तिढा सुटला आणि पण प्रतीक पाटील यांची नाराजी तुम्ही दूर केली. ते त्यांनी पक्षाचा राजीनामा दिला याच कारणावरून, जागेच्या कारणावरून.
आम्ही त्यांची नाराजी दूर करण्याचा पूर्ण प्रयत्न करू. मोहन शेठ दादा इथं आहेत, त्यांची परवानगी घेऊनच आम्ही हा आता निर्णय घेतलेला आहे. निश्चितच दादा त्यांना, आमच्या दादांना हे दादा सांगतील आणि काहीतरी त्यातनं मार्ग लवकर निघू शकेल.
पण बाहेरचे सगळे
नक्की प्रश्न सोडवू आपण.
निवडणुकीचा मुद्दा आहे, मुख्य अजेंडा काय असणार? त्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढवणार. त्याचा काय असेल? निवडणूक लढवण्यामागचे
आम्ही 2 तारखेला उमेदवारी अर्ज दाखल करतोय आणि त्यासोबत सभाही घेतोय. त्यावेळी आमची पूर्ण स्पष्ट भूमिका आम्ही सर्वांच्या समोर मांडू. त्या अगोदर सर्व घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना भेटून त्यांची परवानगी घेऊन त्यांना सोबत घेऊन येत्या 2 तारखेला आम्ही अर्ज दाखल करतोय आणि त्या सभेतच आमचे सर्व मुद्दे आम्ही समोर मांडू.
चला,
राष्ट्रवादीला अपेक्षित असलेला तगडा उमेदवार असं मला वाटतं.
जयंत पाटील म्हणले ना, आम्ही तगडा उमेदवार हा अपेक्षित होता.
निश्चितच दिला ना तगडा उमेदवार आणि काळच ठरवेल आता तगडा आहे का नाही.
हिंदी पाहिजे, हिंदी पाहिजे.
<laughs>
हा, जो जरा जरा बोलू नका. जरा जरा बोलू. हिंदीत ना का? लोकसभा के आम चुनाव में महाराष्ट्र में संयुक्त जनतांत्रिक महागठबंधन के तरफ से चुनाव लड़ा जा रहा है और आज यहाँ सांगली में सांगली लोकसभा सीट पे स्वाभिमानी और कांग्रेस, आखिर ये सीट किसकी है, इसके बारे में बहुत दिनों से चर्चा चल रही थी. फैसला.